दिग्रस शहरातील भवानी टेकडीजवळ आढळला महिला आणि पुरुषाचा मृतदेह. दिग्रस शहरातील भवानी टेकडीजवळ महिला आणि पुरुषाचा प्रेत आढळल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राप्त माहितीनुसार आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी दिग्रस येथील स्थानिक नागरिकांना भवानी टेकडी परिसरात एक महिला आणि पुरुष मृत अवस्थेत पडलेले दिसले. याबाबत तात्काळ पोलिसांना कळविण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता दोघेही मृत अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. सदर घटनेचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही, मात्र ही आत्महत्या असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले असून ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी तपास सुरू केला आहे. भवानी टेकडी परिसर सील करण्यात आले आहे. या धक्कादायक घटनेने दिग्रस शहरात मोठी खळबळ उडाली आहे. तसेच याबाबत पोलीस प्रशासनाकडून लवकरच अधिकृत माहिती दिली जाण्याची शक्यता आहे.